राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाला विविध प्रश्नासंदर्भामध्ये आज ताकद देण्याचं काम केलं. मध्यंतरी मुंबईमध्ये झालेलं आंदोलन आणि त्या आंदोलनकर्त्यांना सकारात्मक मंत्रिमंडळाचे उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटलांनी मराठवाड्यामधील असणाऱ्या कुणबी प्रमाणपत्राचा एक फार मोठा जी आर त्यांनी काढला. त्याचबरोबर इतर जिल्ह्यामध्येही कोल्हापूर असेल, सातारा असेल, या जिल्ह्यामध्ये काही संस्थानांच्या माध्यमातून मराठा कुणबी यांना काही प्रमाणपत्र जर मिळाले तर तिथेही त्या ठिकाणी सरकार सकारात्मक राहील. त्याचबरोबर अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचा लाभार्थ्यांची संख्या असो, सारथीसारखी संघटना असतो, किंबहुना या शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इति इतर जाती धर्मातल्या लोकांनाही आर्थिक विकास महामंडळाची निर्मिती उदाहरणार्थ लिंगायत समाजासाठी केली. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतलेला पुढाकार आणि भविष्यामध्ये प्रत्येक समाजाला अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या योजनेअंतर्गत अशाच प्रकारच्या योजना लागू करून ग्रामीण भागातल्या, शहरी भागातला जो मुलगा, जो तरुण व्यवसायाच्या माध्यमातून उभा राहणार अशांना पूर्णपणे बँकेमधून कर्ज आणि त्या घर घेतलेल्या कर्जावरचं व्याज हे राज्य सरकार विविध महामंडळातून देईल. एकंदरच आदरणीय देवाभाऊ हे सर्व जाती धर्माला एकत्र घेऊन जात असताना आपल्या लोकांची जबाबदारी आहे की आपल्या पक्षाने, आपल्या नेत्यांनी, आपल्या पालकमंत्र्यांनी दिलेल्या उमेदवाराला आपण प्रचंड मताने निवडून द्यावं.